ठीक. अरे, तिसरा अध्याय सुरू होतो. तृतीयोध्यायः. ओम असौ वा आदित्यो देव मधुतस्य द्यौरेव तिरश्चीनवंशो अंतरिक्षम अपूपो मरीचयः पुत्राः. आता हा जो आदित्य आहे, सो वा आदित्य, हा तिचा मुलगा आदित्य म्हणजे सूर्य. असौ वा आदित्यो देव मधु तस्य द्यौः. देवमधु, देव म्हणजे परमात्म्याचं मधु स्वरूप, गोड असणारं स्वरूप. तस्य द्यौरेव, त्या आदित्याला द्यूलोक तिरश्चीन वंशो अंतरिक्षम, ऊर्ध्वलोक आहे आणि तिरश्चीन म्हणजे खालचा लोक, अधोलोक. अंतरिक्षम वर नाही खाली नाही, अशा रीतीचा अंतरिक्ष म्हणजे म्हटलं असणार. अपूपः मरीचय पुत्रः, मरीचीचे मुलं आहेत सगळे, अपूप म्हणून त्यांचे नाव आहेत. त्याबद्दल भाष्य विश्लेषण करत आहेत. या आदित्यगतो विष्णू सैव मधुनाम. आदित्यामध्ये असणारा जो विष्णू परमात्मा आहे की नाही, त्या विष्णू परमात्म्याचं नाव मधु, मधुनामकः. असौ वा आदित्यो देव मधु, आदित्यामध्ये असणारा देव जो आहे तोच मधु नामक आहे. मदधिर मध्विति प्रोक्तो, मदधिर मध्विति प्रोक्तो मदः सुखम इह उच्यते. आता मधु अर्थ करून दाखवायला, फोडून अर्थ दाखवायला. मदधी, मदधी म्हणजे आनंदाची गोडी बुद्धी. आपल्याला जे आनंदाची बुद्धी येते की नाही, आनंद होण्यासारखं झाल्यासारखं वाटत असते की नाही, त्या बुद्धीला मधु. मध्विति प्रोक्तो मदधिर्मध्व मध्विति प्रोक्तो मदः सुखमिहोच्यते. मद शब्दाचा अर्थ सुख, सुखाची बुद्धी ज्याच्यामुळे होते त्याला मधु म्हणतात. मदः सुखमित्युच्यते अ इत्याधिक्यमुद्दिष्टम. अ म्हणजे काय आधिक्य, आदित्यामध्ये अ म्हणून आहे की नाही, अ इत्याधिक्यमुद्दिष्टम.
आधिक्य म्हणजे अधिकपणे, अधिकपणे म्हणजे जास्तपणे. उद्दिष्टम मत, उद्दिष्ट म्हणजे आनंदाला कारणीभूत असणारा अधिक स्वरूप. ज्ञान ततिरुच्यते, आनंदाला अधिक वाढवणारा मुख्य जे आहे ते आदित्यामध्ये असणारा ज्ञान तती. दिती म्हणजे आनंद, ते ज्ञानाची तती, तती म्हणजे सिरीज, पंक्ती. ज्ञानाची जी पंक्ती आहे त्या पंक्तीच्या द्वारे म्हणजे ज्ञानाच्या द्वारे आपल्याला आनंद होत असतो. अधिक ज्ञानाचा आनंद कशामुळे होतो? त्याला आदित्य. तद्वत्ता ततिरुद्दिष्ट, तद्वत्ता म्हणजे तती, तती शब्दाचा अर्थ काय? तद्वत्ता, त्याच्याने परिपूर्ण होणे, ते राहणे, ती गोष्ट राहणेपणाला तद्वत्ता म्हणून तती म्हणून सांगतात. तेन अनुभव ईर्तः, त्याच्यापासून अनुभव उत्पन्न होतो. तस्य द्यौरेव तिरश्चीनोऽंशोऽन्तरिक्षमपू अपूपो मरीचय पुत्रः इत्यादिकामध्ये हे सगळं सांगितलं. तती म्हणजे काय? एक रांग. तद्वत्ता ततिरुद्दिष्टा तेन अनुभव ईरितः, आणि त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव उत्पन्न होतो, अनुभव होतो. अधिको यस्य, ज्या ठिकाणी अधिक अनुभव येतो, अनेक प्रकारचा अनुभव म्हणजे ज्ञान प्राप्त होत. सर्वस्मादीप्सितादपि, तुम्हाला पाहिजे असलेले जितके गोष्टी आहेत त्याच्या सगळ्याच्या पेक्षाही जास्त अधिक ज्या आनंद ज्याच्यामुळे होतो ते अधिक अनुभव हा यस्य सर्वस्मात् ईप्सितादपि तोयं मद इति प्रोक्तः. त्या विषयाला, तसल्या आनंदाला मद, अधिक आनंद ज्याच्यामुळे होतो त्याला मद म्हणतो. आणि ते मद ज्याच्यामध्ये असतो त्याला मधु म्हणतो. मदाने युक्त असताना मधु. सर्व हे सुख साधन, हे सगळ्या गोष्टी सुख देणाऱ्या गोष्टी आहेत बरं का. तत्पूर्णो मधुनामा स्यात्, त्याच्याने परिपूर्ण होणं, परिपूर्ण राहणारा असा जो आहे त्यालाच मधु म्हणतात. तृतीयोतिशयार्थकः द ध त थ द ध, ध च्या नंतर ध म्हणून आहे की नाही, हे काय त थ द हे तिसरं, आणि त्यालाही पुन्हा त्या म्हणजे तृतीय अतिशयित म्हणून दाखवण्यासाठी तिसरं अक्षर आहे त थ the, the नावाचं जे आहे की नाही तवर्गातील तिसरं अक्षर आहे.
त थ the, म्हणून त्या the ला अतिशयित अतिशयित दाखवण्यासाठी म्हणजे जास्तपणा, त्याचा जास्तपणा दाखवून देण्यासाठी the ध होऊन असं तृतीयोतिशयार्थकः. अतिशयता मद म्हणजे सुख, म्हणून मधु. देवानां उपजीव्यत्वात्, सगळ्या देवतांना देखील उपजीव्य गोष्टी आहे, म्हणजे खाण्याची खाण्यापिण्याची गोष्ट आहे ती. सदेव सदेव मधु नामकः, म्हणून तो मधु नावाने वाच्य आहे आदित्य. आदित्वा आदित्वा आततत्वाच ज्ञानरूपत्वतस्तथा, सगळ्यांच्या पेक्षा आधी आहे, सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. आदितीचे जे मुलं होते की नाही, त्या 12 मुलांच्या पैकी पहिल्या प्रथम कोण झालेला आहे? सूर्य झाले आदित्य. आदित्वात आततत्वाच, आणि सगळीकडे व्यापून असतो सूर्य. ज्ञानरूपत्वतस्तथा, आणि ज्ञानरूपाने युक्त आहे. आदित्य इति संप्रोक्त, म्हणून त्याला आदित्य म्हणतात. आदित्य इति संप्रोक्तः प्रसिद्ध मधुवत् अतः, सिद्ध असणाऱ्या मधु सारखा, मधुने गोडपणाने आनंदपणाने युक्त असतो, म्हणून त्याला आदित्य. शिरोवंशादि संयुक्तो द्युनाम्नी च द्युसंस्थिता. शिरोवंशादि संयुक्त, खालच्या दर्जाच्या म्हणजे जे वंशातील असणारे लोक आहेत की नाही, खालचे लोक, त्या सगळ्यांना खालीपणा येतो, म्हणजे खालचेपणा येतो. त्याकरता द्यू द्युनाम्नी च द्युसंस्थिता, द्यू लोकामध्ये राहणारी द्यू नावाची एक देवता आहे. आणि त्या आदित्यामध्ये असणारे जे प्रकाशादी गुण आहेत की नाही, प्रकाशादी गुण आहे श्रीस्तू, प्रकाश इत्यादी गुणांनी युक्त असणारी कोण आहे? लक्ष्मीदेवी, श्री. आणि ती लक्ष्मीदेवी कोणाची आश्रय, कोणाला आश्रय देते? वायोराश्रय रूपतः. लक्ष्मीदेवी वायुदेवांना आश्रय देणारी म्हणून राहत असते. शिरोवंश इति प्रोक्ता मध्वपूपस्तु मारुतः. शिरोवंश म्हणजे खालच्या दर्जाचे वंश, वंशातील खालच्या दर्जाचे लोक. पहिल्यांदा परमात्मा, परमात्माला आश्रय करून राहणारी, प्रकाश इत्यादी गुण देणारी, त्याच्यामध्ये राहून प्रकाशादी गुण सगळीकडे पांगणारी स्त्री. आणि ती स्त्री कोणाच्या आश्रय देते आहे, कोणाला आश्रय देते? वायू. म्हणून ते सांगितलं वायोराश्रय रूपतः शिरोवंश इति प्रोक्ता. म्हणून हे खालच्या दर्जाचे, खालच्या पदामध्ये असणारे वंशिक लोक आहेत.
मध्वापूपस्थ मारुतः, मधु गोड असणारा असा अपूप रूपाने असणारा जो कोण आहे तो अपूप रूपाने असणारा मारुत आहे. मारुत म्हणजे वायुदेव. तस्मिन् सन्निहितो विष्णू, वायुदेवामध्ये विष्णू परमात्मा केव्हाही सन्निधान करून राहत असतो. विशेषेण यतः विशेष करून कोणावर आश्रय करून कोणामध्ये राहत असतो तो? आश्रय नाही, वायुदेवांना आश्रय देणारा म्हणून तो त्या ठिकाणी राहत असतो विशेष करून विष्णू परमात्मा. सो अंतरिक्षमिति प्रोक्तः, म्हणून त्या वायुदेवामध्ये अंतर्यामित्वेन कोण राहतो ना, तो विष्णू परमात्मा राहतो. अंतरिक्ष म्हणून त्याला म्हणतात विष्णू परमात्मा. स्वांत सम्यक हरी, आपल्यामध्ये केव्हाही परमात्माच राहत असतो असं विचार करत राहत असतो तो वायुदेव. वायुदेव कधी मी सगळ्यांच्या मध्ये राहतो असं नुसतं म्हणत नाही, माझ्यामध्ये राहणारा श्री हरी परमात्मा असतो सदा माझ्यामध्ये राहतो असं म्हणतो परमात्मा. अंतरिक्ष स्थितश्चासौ वस्वाद्या मधुकारिणः, अंतरिक्षामध्ये असणारा हा श्री हरी परमात्मा वसु इत्यादिकांच्या मध्ये राहत असतात. अष्टवसू एकादशरुद्र इत्यादिकांना ज्ञान देणारा म्हणून राहत असतो. मधुकारिण तत्पुत्रास्तु, आणि त्याचे मुलं म्हणजे कोण? मरीची इत्यादी लोक आहेत. तत्पुत्रास्तु मरीच्याद्या सूर रश्मी सुसंस्थिता, मरीची इत्यादी जे आहे की नाही त्याचे मुलं, अष्टवसूंचे मुलं, आणि ते सूर्याच्या रश्मीमध्ये म्हणजे सूर्याच्या किरणामध्ये राहत असतात. मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतू वगैरे इत्यादी सगळे त्याच्यामध्ये राहत असतात. तिर्यक्षित्वा वशे कुर्यात, खालच्या स्तरामध्ये राहून सगळेच्या सगळे त्या रमापती असणाऱ्या परमात्म्याच्या ठिकाणी भक्ती करत असतात. कुर्यात यस्मात् देवी रमा हरिं, म्हणून रमादेवी हरिपरमात्म्याची भक्ती वात आता स्थिरो वंश, म्हणून भक्तीने तिरोवंशातील असणाऱ्या खालच्या दर्जाच्या लोकांच्या मध्ये भक्ती आणून देते. म्हणून तिर्यक संस्थाने म्हणजे तिर्यक म्हणजे खालच्या लोकांना देखील तसा भगवंताच्या ठिकाणी भक्ती उत्पन्न करून देत. तिर्यक्त्वं प्रणती प्रणती स्मृता, म्हणून त्या तिर्यक जाती म्हणजे तिर्यक लोकांच्या ठिकाणी राहणारी असते म्हणून लोक जगाने तसा योग असल्याने प्रणती म्हणून तिचं नाव आहे. प्रणती स्मृता तिर्यक स्थित्वा सुखं संतु वशीकुर्यात् ततस्ततः प्रणती. ती काय करते? तिर्यक जातींच्या लोकांच्या मध्ये राहते आणि त्या ठिकाणी स्वसंस्थम आपल्यामध्ये राहणारा जो श्रीहरी परमात्मा आहे त्या परमात्म्याच्या वशामध्ये त्यांना आणून देते, परमात्म्याच्या वशामध्ये त्यांना सगळ्यांना घालवते. याकरता प्रणती, प्रणती शब्दाचा अर्थ तिर्यक जातीमध्ये राहून स्वतःमध्ये असणारा परमात्मा जो आहे की नाही, परमात्म्याच्या वशामध्ये त्यांना आणून देते लक्ष्मी. म्हणून याकरता लक्ष्मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. तिर्यक्षित्वा ससंस्थन्तु वशीकुर्यात् यतस्ततः वंशस्तिरश्चीनो अन्योपि. तिरश्चीन असणारा वंश दुसरे देखील येतात. यस्मिन् आप्यम यस्मिन् आप्यम उपस्थितम. आप्य म्हणजे प्राप्त असतील, आपल्याला पाहिजे असतील, ज्या सगळ्या तिरश्चीन लोकांमध्ये पाहिजे असलेला श्रीहरी परमात्मा लक्ष्मी देवी असतो त्या परमात्म्याला म्हणजे त्या गोष्टीला अपूप म्हणतात. तो अपूप, त्यालाच अपूप म्हणून म्हणतात. त्याच्यामध्ये अपूप शब्द आहे. अपूप शब्दाचा अर्थ आप्य म्हणजे, आप्य म्हणजे प्राप्त करून घेण्याजोगा आहे. भगवान तोच परमात्मा आप्य आहे म्हणजे पाहिजे म्हणून स्वीकार करून घेण्यासारखी आहे. काय मध्वाज्यादि प्रसिद्धम सिद्धगम, मधुमध्ये आज्यामध्ये प्रसिद्ध रूपाने राहणारा श्रीहरी परमात्मा आहे. मधु आणि आज्य त्याच्यामध्ये राहतो. ते प्रांचो रश्मयः. भाष्य संपलं. तस्य ते प्रांचो रश्मयः, परमात्म्याचे प्रांचः रश्मयः, पूर्व दिशेला जाणारे असे जे रश्मी आहेत की नाही, किरण आहेत की नाही, ते सगळे किरण रश्मयः ता एवास्य प्राच्यः, किरण त्या व्यक्तीच्या कोणत्याही प्रत्येक व्यक्तीच्या प्राच्य म्हणजे पूर्व दिशेत, पूर्व दिशेला राहणारे किरण, रश्मी म्हणजे किरण. तस्य ये प्रांचो रश्मयस्ता एवास्य प्राच्यो मधुनाड्या, मधु नावाचे नाडी आहे. प्राच्य म्हणजे पूर्व दिशेला असणाऱ्या मधु शब्दांनी वाच्य असणाऱ्या नाड्या आहेत. ऋचा एव मधुकृत, आणि ऋचा सगळ्या गोडपणा देणारे आहेत. मधुकृत ऋचा एव मधुकृत, ऋचा सगळ्या मधु गोडपणा असतात. म्हणून ऋग्वेद एव, म्हणून ऋचा ज्यांच्यामध्ये ज्या मंत्राचा ज्या ठिकाणी असतात की नाही त्याला ऋग्वेद. पुष्पम फुलाच्या रूपाने, म्हणजे ऋग्वेदाचे मंत्र. अमृता आपस्ताः अमृत रूपाने पाणी आहे. ता वा एता अमृत रूपी पाणी भरलेले असतात. म्हणून हे सगळे ऋचा कशा असतात? अमृत रूपाने भरलेले असतात. अमृता आपस्ता वा एता ऋचयः ऋचः एतत् एतं ऋग्वेदमभ्यतपम्. या ऋग्वेद शब्दवाच्यानी परमात्म्याची तपश्चर्या करणारे असतात की नाही? त एतम ऋग्वेदम अभ्यतपम तस्याभितप्तस्य, ते ऋग्वेदाची ऋग्वेदाच्या मंत्राने जे आहे तपश्चर्या करतात. तस्याभितप्तस्य त्याच्या भूताला तप्त असणार असतात, म्हणजे ताप एका उष्णतेने युक्त असतात. यशस्तेज इंद्रियम, ते यशस्व, यश म्हणजे आपल्याला कीर्ती देणार अशा प्रकारचं तेज असतं. आणि त्याच्यामध्ये असणारे जे इंद्रिय असतात की नाही, जो तपश्चर्या करणार आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असणारे जे इंद्रिय आहेत त्याच्यातले सगळे इंद्रिय म्हणजे वीर्य आहे. इंद्रियम वीर्यम अन्नाद्यम रसो अजायत. अन्न खाण्याजोगे असे पदार्थ असतात की नाही, मध्ये असणारा रस हा अन्नादिकामध्ये राहून ते इंद्रियांना वीर्य देणारा असतो. त्यांना कीर्ती इत्यादी काय आपल्या वर्चस्वामुळे प्राप्त आणि इंद्रियामध्ये राहून अन्न इत्यादी आपण खातो तर त्याच्यापासून येणारा जो रस असतो की नाही, त्या रसामुळे आपल्याला वीर्य प्राप्त होतो. रसो अजायत तद्व्यक्षर तद्व्यक्षर तद्व्यक्षरत तद्ध्यक्षरत, ते अक्षर म्हणजे सरकत, खाली जात राहतं. त्याकरता पाणी रस केव्हाही खाली खाली जातो. तदा आदित्यम अभितो श्रयत, आणि ते खाली असणारे जे आहेत ते आदित्यामध्ये स्वतःला राहत असत, आश्रय करून राहत असत. तद्वा एतत् यदेतदादित्यस्य रोहितं रूपम, आदित्यामध्ये असणारं जे रोहित रूप आहे, रोहित म्हणजे वाढणारा स्वरूप, रोहती रोहती रुह धातू कशाला आहे? वाढणे, हे फैलविणे. आणि हे रूप सूर्यामध्ये असणारं जे आपलं किरण सगळीकडे म्हणजे पांगायचं शक्ती आहे, सगळी शक्ती म्हणजे रोहित. ते सूर्यामध्ये असणारं तेज सगळं सूर्य आपल्या जवळ ठेवून घेत नाही, सगळीकडे पांगत असतो, सगळीकडे फैलवत. म्हणून तेच आदित्यामध्ये असणारं रूप ते सगळीकडे पांगावं.
तद् अक्षरत तद्धि अक्षरत, ते गळालं सूर्यापासून सारखं खाली खाली जात असत, सूर्यामध्येच राहत नाही. आदित्यम अभितो आश्रयत, आदित्याच्या भोवतालून हे तेज राहत असतं आणि तेज जे आहे क्रमाने रोहित होऊन म्हणजे खाली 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 जात रूप पांगत सगळी. त्या रीतीने सूर्यामधील किरण सगळीकडे पांगायचं काय कारण आहे हे ह्या मंत्रामध्ये दिले. आता प्राच्यरश्मिषु संस्थत्तु रतिसंमान रूपतः प्राच्यरश्मिरिति प्रोक्तो वासुदेवाभिधो. प्राच्यरश्मीशी म्हणजे पूर्वेकडील असणारे जे किरण असतात त्या किरणामध्ये राहणारा श्रीहरी रतिशम रतिरूपाने शम म्हणजे सुख आणून देणारा असतो. याकरता रतिरूपाने आनंद आणून देत असतो, म्हणून त्या ह्याला काय म्हणतात? प्राच्यरश्मी, म्हणून पूर्वेकडचे किरण. वासुदेवाभिधो हरी, वासुदेव रूपी परमात्मा त्याच्यामध्ये राहत असतो त्या किरणामध्ये. हे तद विद्या नालमिती, आणि त्यालाच काय म्हणतात? नाल म्हणतात. नाल म्हणजे नाळी. नाडी अंश अंश उदाहरण, नाडी म्हणजे काय? त्या त्यांचा अंश, रश्मींचा म्हणजे किरणांचा अंश म्हणजे नाडी. नालामध्ये राहणारे असतात म्हणून आणि सगळीकडे प्रफुल्लित होतात याकरता नाडी. नाडी इत्यंश उदाहृतः स्वरूपांशैर्विना प्राप्तुं नालं हे प्रपितांशिनम. स्वतःचा स्वरूपाचा अंश त्या मुलामध्ये, मुलाच्या नंतर नातवामध्ये राहावं लागतं, म्हणून त्या प्रपितांश, पिता प्रपिता असतात ना, प्रपिता प्रपिताचे देखील प्रप्रपिताचे देखील अंश, म्हणजे आपल्या वडिलाच्यामध्ये वडिलाचे अंश आपल्यामध्ये येतात, त्यांच्यामध्ये त्यांच्या वडिलाचे अंश, त्याच्यामध्ये त्यांच्या वडिलाचे. मग प्रपितामह पितामह पिता पिता पितामह प्रपितामह हे तीन क्रमाने त्यांचे अंश आपल्यामध्ये असतात. म्हणून ह्या तिघांनाही आपण पिंड प्रदान करताना तिघांनाही पिंड द्यावे इत्यादी समजून घ्या. ऋग्वेद मानिनश्चैव, त्या ऋग्वेदाला चांगल्या रीतीने समजून घेणारे जे लोक असतात त्या हिशोबाने समजून वन्याद्या वसवस्तुतः, त्या ऋचांचे म्हणजे वेदांचे वन्य इत्यादी सगळे क्रमाने देवता अर्चिले जाणारे असतात. अग्नी वस्तू म्हणजे इंद्रादी देवता हे सगळे त्याच्याने प्रार्थना केले जातात, अर्चना केले जातात. अर्चत्वात् प्रथमं चैव विशेषाद्यत्य देवता. पहिल्यांदा त्यांची अर्चना करावी लागते, विशेष करून यज्ञासाठी म्हणून अग्नीच्या द्वारे अर्चना करावी. म्हणून अग्न्यादिकांच्या मध्ये हे ऋग्वेद मानिनी, ऋग्वेदावर अभिमान ठेवून घेणारे सगळे देवता राहत असतात. असं म्हणून पिता पितामह प्रपितामह रूपाने हे अग्नी इत्यादी देवता जे आहेत क्रमाने अंश रूपाने राहतात. तोच अंश ह्याच्यामध्ये येत असतो इत्यादी त्यामध्ये सांगितलं.
हरे
असं अस्य दक्षिणा रश्मयः इत्यादी उद्यापासून उद्या घेऊया.
आहे उद्या ना?
हो.
नाही, <clears throat> पौर्णिमा म्हणून म्हणलं.
आजच करू.